पहलगाममध्ये झालेल्या क्रूर, निर्दयी, राक्षसी हल्ल्याबद्दल एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. हा हल्ला पाकिस्ताननं पोसलेल्या दहशतवाद्यांनी केला. या हल्ल्याची पद्धत अगदी हमासनं इस्रायलमध्ये केलेल्या हल्ल्यासारखी आहे. 7 ऑक्टोबर 2023ला हमासनं इस्रायलवर अशाच प्रकारे हल्ला केला होता. लष्कर ए तय्यबा आणि जैशचे दहशतवादी आता हमाससारखीच दहशतवादाची कार्यपद्धती वापरत आहेत. या संदर्भात संपूर्ण सत्य जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. पाहूया.
पहलगाममध्ये पर्यटकांना लक्ष्य करून झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण जग हादरलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याची छायाचित्र पाहून संपूर्ण जगाला 1.5 वर्षांपूर्वीच्या अशाच एका दृश्याची आठवण झाली. 7 ऑक्टोबर 2023ला हमासच्या दहशतवाद्यांनी इस्रायलच्या भूमीवर भीषण क्रूरतेची सीमा ओलांडली आणि सुमारे 1200 लोकांना निर्घृणपणे मारलं. पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात दहशतवाद्यांनी हीच पद्धती अवलंबल्याचं पाहायला मिळतंय. या दोन्ही ठिकाणी द्वेषानं भरलेल्या दहशतवाद्यांनी आनंदाचे क्षण अनुभवणाऱ्या निष्पाप नागरिकांना लक्ष्य केलं. ही दोन छायाचित्र, एक छायाचित्र हल्ला झाला त्या दिवशीचं पहलगामचं आहे आणि दुसरं छायाचित्र इस्रायलच्या नोवा म्युझिक फेस्टिवलचं आहे. दोन्ही छायाचित्रांमध्ये दहशतवादी हल्ल्याची भीषणता दिसून येते. दोन्ही ठिकाणी आनंदी निष्पाप नागरिकांचा जीव घेण्यात आला. पहलगाममध्ये पाकिस्ताननं पोसलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारत त्यांना कलमा म्हणायला सांगितलं आणि ते हिंदू असल्याची पूर्ण खात्री केल्यानंतर दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. हे पर्यटक केवळ हिंदू असल्यानं मारले गेले. नोवा म्युझिक फेस्टिवलमधील हत्याकांडही अशाच प्रकारे घडवण्यात आलं होतं. त्यात ज्यू नागरिकांना निवडून निवडून मारण्यात आलं. या दोन्ही हल्ल्यातील साम्य असं की दहशतवाद्यांनी धर्माच्या आधारावर लोकांना लक्ष्य केलं. पहलगाममधील पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांची कार्यपद्धती हीच होती जी हमास दहशतवाद्यांनी इस्रायलवर हल्ला करताना अंमलात आणली होती. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी पहलगाममधील या ठिकाणाची आधीच रेकी केली होती. हमासच्या दहशतवाद्यांनी देखील हेच केलं होतं. नोवा म्युझिक फेस्टिवलमध्ये किती लोक उपस्थित असतील हे त्यांना आधीच माहिती होतं. पहलगाममधल्या दहशतवाद्यांनी त्यांच्या शरीरावर कॅमेरे लावले होते. त्यांनी संपूर्ण घटनेचं चित्रीकरण केलं. हमासच्या दहशतवाद्यांनी हाच प्रकार अवलंबला होता. हे स्वच्छ सत्य केवळ भारत आणि इतर देशच नाहीत तर पाकिस्तानी पत्रकारही स्पष्टपणे सांगत आहेत.
दोनों इंसिडेंट्स को अगर हम देखें और दोनों अटैक्स को अगर हम देखें, कुछ चीज ऐसी जरूर है जिसमें कि आप देख सकते हैं कि इसराइल में जो लोग थे वो पार्टी कर रहे थे और हॉलीडेज पे थे, और इसी तरीके से कश्मीर में भी जो लोग थे वो आम सिटीजन्स थे और वो वहां पर हॉलीडेज मनाने के लिए गए थे. दोनों जगह पर एक चीज और जो सिमिलर आप कह सकते हैं या जो हमें लगती है वो ये कि ये इस्लामिक टेरर था, यानी कि इस्लाम के नाम पर या रिलीजन के नाम पर लोगों के ऊपर अटैक किया गया। वहां पर इजराइल में जो है वो यहूदियों के ऊपर अटैक किया गया और यहाँ पर ये कहा गया कि जी नाम पूछकर या रिलीजन पूछकर और उसके बाद लोगों के ऊपर अटैक किया गया है, जो कि यकीनन ये दोनों जगह पे जो अटैक्स हुए हैं उसमें अगर कोई सिमिलैरिटी अगर हम देखें तो हमें यही एक दो चीजें हमें ऐसी मिलती हैं जिसमें कि आप कह सकते हैं कि दोनों अटैक्स जो हैं उसमें कहीं ना कहीं कुछ ना कुछ सिमिलैरिटी है।
हमासचा हल्ला हा इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष भडकवण्याचा आणि प्रादेशिक अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न होता. त्याचप्रमाणे पहलगाम हल्ला हा दहशतवाद्यांच्या निराशेचा परिणाम होता. काश्मीरमधील परिस्थिती झपाट्यानं सामान्य होत होती. पर्यटक तिथं येत होते, चित्रपटगृह सुरू झाली होती, बाजारपेठांमधील गर्दी वाढत होती. दहशतवाद्यांना आणि त्यांना रसद पुरवणाऱ्यांना सामान्य जनतेचं सुख बघवत नाही. त्यातूनच निरपराध सामान्यांवर सामूहिक हल्ला, हत्या ही कार्यपद्धती दहशतवादी जगात सर्वत्र अवलंबताना दिसत आहेत. याला जगानं एकत्र येत समूळ नेस्तनाबूत करण्याची गरज आहे.